दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार गणेश लोखंडे यांना डायल एकशे बाराचे कर्तव्य देण्यात आले होते. त्यावेळी त्यांना त्याचे M T D channel number एक वर बारा वाजून दोन मिनिटांनी मोबाईल नंबर बहात्तर अठरा सव्वीस दहा सव्वीस वरून अज्ञात व्यक्तीने बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर येथील व्हॉलीबॉल मैदानाच्या ठिकाणी एका अठरा वर्षीय मुलीला तिच्या नवऱ्याने अर्ध्या तासापूर्वी मारहाण करून कुऱ्हाडीने जीवे मारले आहे अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे पोलीस हवालदार लोखंडे यांनी प्राप्त माहितीनुसार मोबाईल नंबर मोबाईलवर संपर्क साधला, परंतु सदर मोबाईल धारकाने तो स्वीकारला नाही. म्हणून त्यांनी दिलेल्या माहितीचा खातरजमा करण्याकरिता बोरामणी येथील पोलीस पाटील व पोलीस ठाण्याकडील तांबे पोलीस अंमलदार याच्यासह जाऊन माहिती घेतली असता तेथे असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे समजून आले. यावरून डायल एकशे बारा वर मोबाईल नंबर बहात्तर अठरा सव्वीस दहा सव्वीस यांनी पोलिसांना खोटी माहिती पुरवली म्हणून त्याच्या विरुद्ध गणेश मारुती लोखंडे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंड संहिता कलम एकशे ब्याऐंशी प्रमाणे सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.